नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण वेस्ट प्रीमियर लीग भव्य अंडर आर्म क्रिकेट लीग क्रिकेट महासंग्राम आयोजक आर्किटेक्ट गणेश नाईक यांनी क्रिकेटमध्ये दिव्यांग बांधवांना पहिले प्राधान्य दिले. पहिल्यांदाच कोणी क्रिकेटमध्ये दिव्यांगांना खेळण्याची संधी दिली. यावर प्रकाश भोईर यांनी गणेश नाईक यांचे कौतुक केले. गणेश नाईक नेहमीच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करीत असतात आणि आज त्यांनी जी क्रिकेट मॅचचे आयोजन केले, या क्रिकेट संघामधून विजेता संघांना आकर्षक पारितोषिके, रोख रक्कम देण्यात येणार आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी कल्याण वेस्ट प्रीमियर लीग क्रिकेटचा महासंग्राम याला भेट दिली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक आणि महिला उपस्थित होते. आलेल्या सर्वांचे स्वागत गणेश नाईक यांनी केले.
प्रीमियर लीग या माध्यमातून गणेश नाईक यांनी जे आज सामने भरवले, त्या सामन्यांचं आत्ताच एक वैशिष्ट्य आम्हाला आज पहिले आम्हाला जाणीव झाली की खरंच दिव्यांगाचे सामने आज पहिला प्रयोग संपूर्ण मला वाटतं कल्याणमध्ये आपला गणेशनी पहिले केला. त्याबद्दल त्याचं खूप अभिनंदन करतो, कारण त्या ज्या खेळाडू आज आम्ही बघितले, त्या खेळाडूंच्या चेहऱ्यावरचा जो उत्साह होता आणि जो आनंद होता, तो खरंच कधीही न मिळणारा क्षण आहे आणि त्या क्षणाचे आज आम्ही आज साक्षीदार आहोत आणि ते केवळ गणेशमुळे झालं. आज एवढ्या चांगल्या प्रमाणात 2 दिवस आज आपण सामने बघतोय, प्रत्येक खेळाडू इथे येऊन खेळून जातोय आणि एवढी सूत्रबद्ध व्यवस्था आहे की सगळं स्वच्छ मैदान, सगळे बसण्याची आसन व्यवस्था वगैरे, याबद्दल गणेशचं खूप अभिनंदन करतो. आणि सातत्याने आज जर आपण बघितलं तर एक 5-6 वर्ष झाली गणेश प्रत्येक महिन्याला एक एक कार्यक्रम असतो आणि यामध्ये हे क्रिकेटचे सामने हे कल्याणकरांसाठी खरंच भूषणावह आहे. एवढंच आज बोलतो आणि गणेशला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.